सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीचा उद्या पाचवा दिवस आहे आणि या दिवशी Lalita मातेची पूजा केली जाते. त्यालाच Lalita Panchami असं म्हटलं जातं. तर या दिवशी आपण सर्वच जाणतो Lalita मातेची आणि सरस्वती मातेची पूजा केली जाते. Lalita मातेला स्कंद माता असेही म्हटले जाते आणि त्या भगवान शंकरांच्या पत्नी आहेत आणि त्या खूप आदिशक्ती आहेत, खूप शक्तिशाली आहेत आणि खूप सुंदरही आहेत असं त्यांचं वर्णन केलं जातं. 51 शक्तिपीठामध्ये एक त्यांची पूजा केली जाते. या मातेचं मंदिर उत्तर प्रदेशमध्ये आहे. तर या दिवशी आपण आपल्या मुलांच्या जिभेवरती ए हे अक्षर लिहायचं आहे हे तर आपण सर्व जाणतोच. त्याचबरोबर अजून एक असा उपाय आपल्याला करायचा आहे जेणेकरून माता सरस्वतीचा आशीर्वाद या दिवशी आपल्या मुलांवरती होईल आणि आपल्या मुलांना अभ्यासामध्ये, प्रगतीमध्ये, शिक्षणामध्ये त्याचा नक्कीच लाभ होईल. तर काय करायचं आहे या दिवशी मी तुम्हाला सांगते. या दिवशी तुम्ही माता सरस्वतीची पाटावरती रांगोळी काढून त्याचे पूजन करायचे आहे आणि या पूजनामध्ये तुम्हाला त्या रांगोळीच्या बाजूला एक मोरपंख ठेवायचा आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, मोरपंख हे माता सरस्वतीला खूप प्रिय असे आहे आणि हे मोरपंख माता सरस्वतीचा आशीर्वाद म्हणून तुमच्या मुलांच्या ज्या शाळेच्या बुक असतील त्या बुकमध्ये तुम्हाला ते मोरपंख ठेवायचं आहे. त्यानंतर ते मोरपंख ठेवल्यानंतर त्या मोरपंखाला कुठेही तुटलेलं नसावं, खराब झालेलं नसावं, ते जमिनीवरती पडू देऊ नये याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आणि जर बायचान्स मुलं आहेत, पडतात झडतात, जर पडलं तर तुम्ही ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, सुकवून मग ते तुमच्या मुलांच्या वही किंवा बुकमध्ये तुम्ही ते ठेवायचं आहे. त्याचा खूप आदर तुम्हाला करायचा आहे. मुलांनाही ते सांगायचं आहे की माता सरस्वतीचं हे आशीर्वाद म्हणून आहे, त्यांनाही त्याची जाणीव झाली पाहिजे. त्यामुळे त्याची पवित्रता तुम्ही जपली पाहिजे. आणि अशा प्रकारे मोरपंखाचं खूप असं शास्त्रामध्ये महत्त्व सांगितलेले आहे. मोरपंख श्रीकृष्णांनाही खूप आवडीचं आहे, त्यामुळे दोघांचाही आशीर्वाद तुमच्या मुलांवरती राहील आणि त्यांना नक्कीच अभ्यासामध्ये प्रगती भेटेल. हा उपाय तुम्ही नक्की उद्या करून बघा. आणि जर माझी ही माहिती आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.